दरवर्षी आदर्श शिक्षक म्हणून निवड केलेल्या जिल्ह्यातील अनेक शिक्षकांचा जिल्हा_परिषद विभागाच्या वतीने सन्मान केला जातो. असेच आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन 29 जानेवारीला विमलाबाई देशमुख सभागृहात करण्यात आले. या सोहळ्यात जिल्ह्यातील 14 आदर्श शिक्षकांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. यात प्राथमिक 13, माध्यमिक 1 अशा प्रवर्गातील शिक्षकांचा दिमाखदार सन्मान करण्यात आला.
अमरावती जिल्ह्यातील जिल्हा_परिषद वतीने उत्कृष्ट शिक्षकांची आदर्श शिक्षक म्हणून दरवर्षी निवड करून त्यांचा मोठा सन्मानाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मानात सन्मान केला जात असतो. यावर्षी सुद्धा जिल्ह्यातील 14 शिक्षकांची निवड करून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार बहाल करण्यात आला. 29 जानेवारीला दुपारी विमलाबाई देशमुख येथे आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावर्षी सन 2022-23 मधील प्राथमिक विभागातील 13 व माध्यमिक विभागातून 1 अशा 14 आदर्श शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा_परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते सर्व 14 आदर्श शिक्षकांना सन्मानित करण्यात आले.
जे मूल्यांकन होते त्याचं जे स्टेटस कळत असतं त्यामध्ये आपण कुठेतरी मागे पडत आहोत याची खंत एक डायट प्राचार्य म्हणून मला निश्चित आहे.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीसुद्धा आदर्श शिक्षक पुरस्कार जिल्हास्तरीय जो आपण देतो तो आता यावर्षी आज आपण 29 जानेवारीला त्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपण एकूण प्रत्येक तालुक्यातून एक यानुसार आपण 14 शिक्षक पुरस्कार आपण यावर्षी वितरित केलेले आहेत.
दरवर्षी आपण आदर्श शिक्षक पुरस्कार देतो आणि आदर्श शिक्षक पुरस्कार देताना काही मानकं त्याच्यामध्ये आहेत.
त्यामध्ये एकूण 7 महिला आहेत आणि 7 पुरुष आहेत.
गुणवत्ता हा दुसरा महत्त्वपूर्ण केंद्रबिंदू या आदर्श शिक्षक पुरस्कारामध्ये आहे.
त्यामध्ये प्राथमिक विभागातून आपण 13 शिक्षकांना पुरस्कार दिलेला आहे आणि माध्यमिक विभागातून आपण 1 शिक्षक यांना असा पुरस्कार दिलेला आहे.
आणि प्रत्येक वर्षी जर आपण तालुक्याला आपण आदर्श शिक्षक पुरस्कार देत आहोत तर तिथे आतापर्यंत बरेचसे आदर्श शिक्षक त्या तालुक्यामध्ये आहेत.
आणि त्यांचा आज आपण सर्वांना त्यांच्या सापत्निक आपण त्यांचा सन्मान करत आहोत. आणि सर्व आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना आज पुरस्कार मिळाला आहे त्यांना मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसुद्धा शुभेच्छा आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन.
यांच्याकडनं माझी अपेक्षा या संदर्भात आहे की तालुक्याच्या गुणवत्ता विकासामध्ये नेतृत्व.
जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याचे अध्यक्ष अमरावती जिल्हा_परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, विशेष अतिथी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलाश घोडके, मुख्य लेखा व वित्त अधिकारी चंद्रशेखर खंडारे, प्रमुख अतिथी डाएटचे प्राचार्य मिलिंद कुबडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, बाळासाहेब बायस यांच्यासह जिल्हा_परिषद अधिकारी कर्मचारी सह शेकडो शिक्षक कुटुंब उपस्थित होते.